भिवंडी तालुक्यातील मौजे भादाणे येथे अतिवृष्टीमुळे घराचे नुकसान झालेल्या कुटुंबाला मदतीचा हात. भिवंडी तालुक्यातील मौजे भादाणे येथील श्री मिलिंद सदू शेलार यांच्या घराच्या छतावरील कौले पडून पूर्ण घराचे नुकसान झाले होते. या कुटुंबाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे लोकसभा संपर्क प्रमुख श्री रुपेशजी म्हात्रे, जिल्हा प्रमुख श्री विश्वासजी थले, तालुका प्रमुख श्री कुंदनजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र शासन आदिवासी सेवक तथा कार्याध्यक्ष शिवसेना आदिवासी कक्ष ठाणे ग्रामीण तथा जनकल्याण आदिवासी सामाजिक संस्था अध्यक्ष श्री महादेव अंबो घाटाळ यांनी या नुकसान झालेल्या कुटुंबाची भेट घेऊन त्यांना आर्थिक स्वरूपात रोख रक्कम स्वरूपात रक्कम कुटुंब प्रमुखाकडे देण्यात आली. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख श्री प्रकाश भोईर, भादाणे ग्रामपंचायत उपसरपंच श्री प्रदीप भोईर, श्री शैलेश जाधव, शाखा प्रमुख चिंबीपाडा आतकोली श्री संजय राऊत साहेब, श्रमिक मोर्चा संपर्क प्रमुख श्री अशोक भेकरे, भिनार ग्रामपंचायत सरपंच श्री भरत घाटाळ, विशेष कार्यकारी अधिकारी सूरज मानकर, श्री मनेश घाटाळ व ग्रामस्थ उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.